आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी अ, अनंत चतुर्थीच्या निमित्तानं आज आम्ही स्टार युनियन डायची लाईफ इन्शुरन्स joint venture with Bank of India आणि युनियन बँक ऑफ इंडिया यांच्या वतीने आज भावसार चौक, नांदेड येथील अ, क्षेत्रीय ऑफिस ठिकाणी आम्ही महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. सकाळी अकरा वाजल्यापासून या महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे आणि अ, असंख्य भक्तांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतला. या निमित्तानं एवढंच बोलू इच्छितो की आज अ, गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. विघ्नहर्ता हा सर्वांचा आहे, तर सर्वांना सुखसमृद्धीचं आयुष्य लाभो आणि या गणेश उत्सवाच्या निमित्तानं सर्वांना भरभराटीचा आणि अ, आर्थिकदृष्ट्या चांगल्या पद्धतीचं जीवन लाभो, हीच अ, स गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या सर्वांतर्फे अ, सर्व नागरिकांना गणेश चतुर्थी व गणेश विसर्जनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.